मारलं होतं, म्हणजे टार्गेट करून या सगळ्यांना मारलं होतं. तो दिवस तुमच्यासाठी कसा होता?
आमचा हा जो दिवस होता तो पक्षाला, आम्हाला कार्यकर्त्यांना पक्षाला मजबूत असा हे करणार होते की पक्षावरती आलाय तो बाहेर आला. जेव्हा ती बाहेर करण्याची भूमिका होती तेव्हा मी राजाराप्पांना कसं बाहेर करता येईल या विचारात होतो. इथं आपण जो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला असेल, आपण आम्ही जसं टर्न घेतलं त्या व्हिडिओला दोन टर्न करून मी माझ्या एका पक्षाचे पदाधिकारी वैभव साहेब यांच्या हातात दिलं आणि मला जो पाठून हात शर्टाला घेतला गेलो, शर्टाला घेतून मी तरी बचाव करत होतो, पण माझा हात पकडला गेला.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळालेलं आहे, परंतु निवडणुकीच्या एक दिवस अगोदर विरारमध्ये विवांता कांड घडलं. याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि खास करून बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक प्रशांत राऊत यांनी पकडून पकडून भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांना टार्गेट केलं. त्या दिवशी राजन नाईक यांना मारण्याचा प्लान देखील होता, परंतु कुठे ना कुठेतरी राजन नाईक यांचा ज्या तरुणांनी बचाव केलेला आहे, ज्या पदाधिकाऱ्यांनी राजन नाईकचा बचाव केलेला आहे, ते नितीन पवार आता माझ्या सोबत आहेत. जाणून घेऊया नेमकं त्या दिवशी काय घडलं आणि येणाऱ्या काळामध्ये नितीन पवार यांची नेमकी भूमिका काय असणार आहे. नितीनजी, Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद. तुमच्या माध्यमातून विरारवासी जनतेचाही धन्यवाद करतो की तुम्ही विरारवासीमध्ये 35 वर्षाचा यांना परिवर्तन करून भारतीय जनते महायुतीला भरघोस तिन्ही उमेदवारांना घेऊन विजयी केला, त्याबद्दल सर्वांच प्रथम धन्यवाद.
तुम्ही त्या व्हिडिओमध्ये राजन नाईक यांचा बचाव करताय, जे आता तुमचे आमदार झालेले आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला प्रशांत राऊत जे आहेत ते माजी नगरसेवक, त्यांनी मारहाण केलेली आहे. नेमकं काय घडलं होतं?
नेमकं आज पाचव्या माळावरती मिटिंग चालली होती, तावडे साहेबांसोबत आमची मिटिंग चालली होती. सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत होते की उद्या निवडणुकीच्या संदर्भात. बाकी काही ते दाखवण्यात आलंय ते पैसे असं काही नाहीये, ते सर्व फक्त यांचा चेहरा होता. जर पक्षाला भारतीय जनता पार्टी उद्या त्यांना समजले की पक्ष आमची पायाखालची जमीन हलली आहे, आता आम्हाला काहीतरी काहीतरी करावं लागेल, म्हणून आता एक लास्ट ऑप्शन काहीतरी हे माराने गुंडगिरी येऊन येऊन कार्यकर्त्यांना मारणं, लोकांमध्ये स्टंट निर्माण करणं, हे वातावरण बिघडवणे हे त्यांचं चालू होतं. आणि त्यानंतर तावडे साहेबांसोबत PSI आले आणि त्यांनी बोलले की ही मिटिंग थांबा. तो तावडे साहेब स्वतः बोलले मला 5 मिनिटं द्या, माझ्या कार्यकर्त्यांना मी बाहेर काढतो, मी इथे काय जे आहे मिटिंग त्यांनी सर्व स्टॉप करतो. नंतर आम्ही सर्व कार्यकर्ते जिन्याने सर्व चालत होतो, जात होतो. आम्हाला संबंधाची बाहेर चालली हे आले, विरोधी पक्षाला आले आणि चालून जेव्हा ओढाओढ आले की भारतीय जनता पार्टी चोर चोर आहे, राजन नाईक चोर चोर आहे, आपले उमेदवार आप्पा आमच्या खाली खालच्या फ्लोअरला होते. नंतर काही लगेच बातमी आली मला की राजन नाईकांना घेरता घेतलाय, 100-150 लोकांनी घेरता घेऊन आपल्याला तिकडे काय टार्गेट धरलंय, आपल्या अध्यक्ष नारायण मांजरेंना टार्गेट धरलं होतं. तसं तेव्हा मला समजलं माझ्यासोबत दोघं तिघे वैभव सगळे प्रसाद पाटील असे माझ्या आपल्या पक्षात माझ्यासोबत त्यांना गेलो आम्ही. गेलो होतो. प्रत्यक्ष अशी घटना पडली की राजन आपल्याला एका सोप्यावर बसवलं आणि असा जो टार्गेट दिला होता तो माणूस विचारा विचारच्या बाहेरच गेला होता. माझ्यासमोर जे मी रडायला लागलो की माझा नेत्याला असं हे करतात, कार्यकर्त्याला त्याच्या कार्यकर्त्याची अशी भूमिका हे करावं, मला डायरेक्ट बोलले आतमध्ये आल्यास तुला मारणार मी. तर आम्ही माझ्यावर घेतलं की बाबा ह्या एवढ्या युद्धात आपण डायरेक्ट गेलो आणि आपल्या नेत्याला गेलो म्हणून आम्ही बाहेर आलो. बाहेर आलो जेव्हा जी बाहेर काढण्याची भूमिका होती तेव्हा मी राजन आप्पांना कसं बाहेर करता येईल या विचारात होतो. तिथं आपण जो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला असेल, आपण आम्ही जसं टर्न घेतलं त्या विरोधकांना हे दोन टर्न करून मी माझ्या एका पक्षाचे पदाधिकारी वैभव सर यांच्या हातात दिले आणि मला जो काढून हात शर्टाला घेतला गेलं, शर्टाला घेतून मी तरी बचाव करत होतो, पण माझा हात पकडला गेला. हात पकडला प्रशांत राऊत माझ्या, त्यांनी माझा हात पकडला आणि तो मला खाली घेतला. तरी मी माझ्या साईडने जेवढा होतो तेवढं मी स्वतःला सेव्ह करायला होतो, पण बाकीच्यांना जो घेरका घेतला घेऊन माझ्या घेऊन माझा जो मारण्याचा जो प्रकार घडला, जो माझ्या मेंदूला डोक्यावरती मारण्यात आलं, की माझा पाठ पुरं प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये दिलं, त्यात मी स्वतःला हँडल नाही करू शकतो. नंतर एंड टाइमला जेवढं होईल तेवढं मुवमेंट मी केले, स्वतःला कव्हर करता येईल, पण मी जसं खाली पडलो तसं तेवढाच जोमाने मी वरती आलो. जसं जेवढा आमच्यावर अटॅक झाला हे तेवढाच आम्ही विजयाने आलो, त्या जोमाने जसं हे झालं.
कसा दिवस होता तो? कारण त्या दिवशी पकडून पकडून जसे तुमचे नारायण मांजरेकर आहेत त्यांना मारलं होतं, विनीत तिवारी आहे त्यांना मारलं होतं, तुमचे वयोवृद्ध काही लोक होते त्यांना मारलं होतं, सुधीर चौधरींना मारलं होतं, म्हणजे टार्गेट करून या सगळ्यांना मारलं होतं. तो दिवस तुमच्यासाठी कसा होता?
आमचा हा जो दिवस होता तो पक्षाला आम्हाला कार्यकर्त्यांना पक्षाला मजबूत असा हे करणार की पक्षावरती आलाय तो, आमच्या उमेदवार त्यांना उमेदवार घेऊनच जायचं होतं. संदर्भात उमेदवाराला टार्गेट धरलंच होतं, पण आम्ही कार्यकर्ते काय करू शकतो पक्षासाठी की त्यांना आमची जागा दाखवली. की भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता छोटा मोठा नाहीये पक्षासाठी, तो पक्षासाठी स्वतः जीव पण देऊ शकतो, पक्षासाठी तो याच्यामुळे स्वतःचा रक्ताचं पाणी करू शकतो. ही भारतीय जनता पार्टी.
आता तुमची पुढची भूमिका काय आहे? पोलिसांकडनं काय तुम्हाला सहकार्य झालेलं आहे?
पोलीस आता 4-5 गुन्हेगार मी ज्यांचे FIR मध्ये नोंदणी केली आहेत, हा जे मला माहितीप्रमाणे आले, पण त्या लोकांना तर ओळखत नाही.
कुणावरती गुन्हे दाखल झाले?
मी प्रशांत राऊत हे लोक होते, पण आता तुम्ही या जे प्रकारामध्ये दिसलं ते लोकांचं लोक कल्याण काय करणार हे तुम्हाला विरार जनतेला दिसलं. विरार जनतेने भारतीय जनता पार्टीला सांगितलं सपोर्ट करून त्यांनी त्या उमेदवार केले. परंतु माझ्या हिशोबाने मी प्रशांत राऊत यांना मी जो ओळखतो त्यांचं मी हे केलं, त्यांच्यावरती पण बाकी 10-15 उमेदवारांची कार्यकर्त्यांची नावं दिली. पोलिसांनी मला आता थोडं एक अर्धा फोन केला की तुम्ही यांना ओळखतात, तर मी कार्यकर्त्यांना ओळखत नाहीये, बहुजन पार्टीच्या कार्यकर्त्यांना ओळखत नाहीये, पण तुम्ही त्यांना व्हिडिओ पण मी माझ्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून दिले आहेत. मी तुम्हाला एक मदत म्हणून म्हणजे त्यांची दिली आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष पाहण्या करून त्यांना नोटीस पाठवू, काहींना नोटीस पाठवणार पण आहे.
ज्या दिवशी तुम्हाला मारहाण झाली त्या दिवशी तुमच्या घरची, तुमची आई असेल किंवा तुमच्या घरची जी काय तुमचे नातेवाईक असेल त्यांची मनस्थिती काय होती?
माझ्या घरच्यांनी आज मी 10 ते 12 वर्ष झाले राजकारणात काम करतोय. माझ्या घरच्यांनी त्यांना माहिती आहे माझा मुलगा माझ्या पार्टीकडे काम करतोय, माझा मुलगा समाजसेवा करतोय, एक देशाचा चांगला इतर काम करतोय. त्यामुळे घरच्यांना हा आहे की माझ्या नेत्याने हे केलं, घरच्यांना काही माहिती दिली नव्हती. नंतर घरच्यांना ही माहिती टीव्हीवरती प्रत्यक्ष माझा भाऊ माझा हा मुलगा मार करतोय, तर मला घरच्यांना समजलं की बाबा ह्याच्यावर झालंय. घरच्यांना अशी माहिती दिली पोहोचवलीच नव्हती. जेव्हा तेव्हा मला घरच्यांना फोन आला की बाबा काय झालंय, कुठे आहेस, काय झालंय आणि काय मी काय बघतो टीव्हीवर. तेव्हा मी बोललो मी माझ्या नेत्याला वाचवलं, माझ्या पक्षासाठी आहे, मी सुखरूप आहे आणि माझी भारतीय जनता पार्टी माझ्यावर सक्षम आहे.
धन्यवाद नितीनजी, तुम्ही जी माहिती दिली त्याच्याबद्दल आणि शुभेच्छा देखील तुम्हाला विजयाच्या. या प्रकरणामध्ये आता जवळजवळ 4 लोकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना अटक देखील झालेली आहे. परंतु याच्यामध्ये जी मेन भूमिका निभावलेली आहे ती बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक प्रशांत राऊत यांनी, कारण प्रशांत राऊतच होते जे सर्वांना फोन करत होते, जातीने सगळ्यांना बोलवला, त्यांचे जे नगरसेवक असतील त्यांना ती माहिती दिली. यामुळे कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता पोलीस याच्यामध्ये काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखे ठरेल. परंतु ज्या 4 जणांना अटक झाली त्या 4 जणांची मी तुम्हाला नावं सांगतो. मोसीम शेख, Yakub Memon, Vishal Jadhav आणि मुजाहिद्दीन शेख या 4 आरोपींना अटक झालेली आहे. बाकीच्यांचं नाव पोलीस शोधतात आहेत. पोलीस याच्यामध्ये आता सखोल चौकशी करतात आहेत. आता हे पाहण्यासारखं ठरेल की प्रशांत राऊत यांच्यावरती कोणत्या कलमा अंतर्गत तुलिंज पोलीस कारवाई करतील. परंतु कुठे ना कुठे 19 तारखेचा दिवस हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी काळा दिवस ठरला होता. त्या दिवशी अनेक कार्यकर्त्यांच्या घरामध्ये चूल देखील पेटली नव्हती. राजन नाईक उमेदवार होते, मनोज बारोट त्यांच्यासोबत होते, नितीन पवार त्यांच्यासोबत होते, नारायण मांजरेकरांना मारहाण झाली होती, सुदेश चौधरी यांना मारहाण झाली होती. परंतु या सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी मात्र एक मोलाचं सहकार्य करत हा विजय मिळवलेला आहे. या सर्व विषयी आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.